नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 17 डिसेंबर 2024. पाहूया टॉप 10 घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला मोठा विजय मिळाला. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी मुंबई येथे पार पडला. या शपथविधीसाठी माजी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनाही निमंत्रण देण्यात आले होते. मात्र उद्धव ठाकरेंसह विरोधी पक्षातील अनेक नेते शपथविधीला हजर राहिले नाहीत. मात्र आता उद्धव ठाकरे यांनी नागपूरच्या विधिमंडळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीवरून आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले आहे. मात्र ही सदिच्छा भेट असल्याचे बोलले जात आहे. महायुतीच्या लोकांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये हप्ता देऊ असे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप लाडक्या बहिणींना या योजनेचा हप्ता मिळालेला नाही. 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळेल याबाबत राज्य सरकारकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. दरम्यान सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी लाडकी बहीण योजनेचा मुद्दा थेट संसदेतच मांडला. यावेळी लोकसभेत पाटील यांनी हा मुद्दा उपस्थित करत महायुतीला चिमटा काढला आहे. विशाल पाटील म्हणाले की आम्हाला आणि राज्यातील महिलांना वाटलं होतं की आता महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलं आहे, आता महाराष्ट्राला काहीतरी मिळेल. मात्र तसं काहीही झालेलं दिसत नाही. केंद्राकडूनही काही मिळालेलं नाही. आमच्या मराठीत एक कविता आहे, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. असंच काहीसं महाराष्ट्रात घडताना दिसत आहे. पैशाचा पाऊस पाडू असं म्हटलं, लाडकी बहीण योजना दाखवून महायुतीच्या लोकांनी मतांचा पाऊस पाडून घेतला. मात्र आता त्यांचा पैसा खोटा झाला आहे. महिलांच्या पदरी निराशा पडली आहे, असेही विशाल पाटील म्हणाले. छगन भुजबळ नाराज आहेत आणि राजकीय भूमिका घेत तुमच्याकडे परत आले तर तुम्ही स्वागत कराल का, असा थेट सवाल उद्धव ठाकरेंना विचारण्यात आला. यावर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, ते काही बोलले तर मी त्याला उत्तर देईन, आपण कशाला त्यावर काही बोलावं. भुजबळांबद्दल मला फार वाईट वाटलं, असं अनेक जणांबद्दल मला आतून वाईट वाटतंय. एका अपेक्षेने तिकडे गेले होते. बरं, काही जणांना घट्ट झालेले जॅकेट आता तरी घालायला मिळाली. अशी बरीच जणांची जॅकेट वाट बघत असतील, अशा सर्वांना मी सहानुभूती व्यक्त करतो, असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. मंत्रिमंडळात महायुतीतील अनेक दिग्गज नेत्यांना स्थान मिळालं नाही. या पार्श्वभूमीवर लाडका आमदार किंवा लाडकी माणसं अशी काही सरकारची योजना आहे का, असा खोचक सवाल देखील उद्धव ठाकरेंनी यावेळी उपस्थित केला.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्याची घटना, धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या घटनेचे पडसाद आता राजकीय वर्तुळात देखील उमटताना दिसत आहेत. उघडपणे त्यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. यानंतर विरोधी पक्षांकडून सरकारला जाब विचारला गेला. विधिमंडळ अधिवेशनादरम्यान सभागृहाच्या बाहेर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी बीडमधील सरपंचांच्या हत्येवरून सरकारवर गंभीर आरोप केले. ते म्हणाले की बीडमध्ये एक गुंड सरकार व मंत्र्यांच्या संरक्षणामध्ये खुलेआम धमक्या देतो. तिथे सरपंचाला ज्या क्रूरपणे मारहाण करण्यात आली, त्याची हत्या करण्यात आली, एवढं भीषण कृत्य मी कधीही पाहिलं नाही. लायटरने त्याचे डोळे जाळले गेले. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मृतदेहावर उड्या मारून नाचण्यात आलं. हे काय चाललंय महाराष्ट्रात? हे काय बघतोय आपण? राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सोमवारी नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. राज्य मंत्रिमंडळामध्ये मुनगंटीवार यांचे नाव नव्हते. त्यानंतर त्यांनी या संदर्भात नितीन गडकरी यांच्यासोबत सुमारे 1.5 तास चर्चा केली. आपण नितीन गडकरी यांचे मार्गदर्शन घेतले. नितीन गडकरी हे सुरुवातीपासून आपले मार्गदर्शक आहेत, त्यामुळे त्यांची भेट घेतली असे सुधीर मुनगंटीवार म्हणाले. आपण कोणत्याही प्रकारे नाराज नाही. आपण कधीही नाराज असूच शकत नाही. अनेक वर्ष आपण विरोधी पक्षांमध्ये होतो, त्यावेळी देखील आपण जनतेच्या हिताची कामे केली. आता आपण मंत्री नसलो तरी आमदार म्हणून जनतेच्या हितासाठी संसदीय अनुभवांचा वापर करणार आहोत. जनतेच्या सेवेचे व्रत आपण घेतले आहे, ते कायम सुरू राहणार असल्याचे सुधीर मुनगंटीवार यांनी ठामपणे नमूद केले. विरोधी पक्षांच्या जोरदार विरोधानंतर केंद्र सरकारने मंगळवारी म्हणजे आज लोकसभेत वन नेशन वन इलेक्शन विधेयक सादर केले. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी संविधान 129वी सुधारणा विधेयक 2024 आणि संबंधित केंद्रशासित प्रदेश कायदे दुरुस्ती विधेयक 2024 कनिष्ठ सभागृहात सादर करण्याचा प्रस्ताव मांडला. यानंतर लोकसभेत हे विधेयक स्वीकारले. विधेयकाच्या बाजूने 269 मते पडली तर विरोधात 198 मते होती. यानंतर मेघवाल यांनी आवाजी मतदानाने सभागृहाच्या संमतीनंतर केंद्रशासित प्रदेश कायदे दुरुस्ती विधेयक 2024 सादर केले. या विधेयकात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याची तरतूद असून विरोधी पक्षांनी या विधेयकाला जोरदार विरोध केला. आता ही विधेयके सर्वसामान्य चर्चेसाठी, सर्वसमावेशक चर्चेसाठी संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आली आहेत.
महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद न मिळाल्याने अनेक नेते नाराज असल्याचे समोर येते. या नाराजीवर शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी भाष्य केले आहे. एखाद्याला मंत्रिपद मिळालं नाही तर नाराजी होऊ शकते. शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून काम करतो. तानाजी सावंत, विजय शिवतारे हे आम्हाला ज्येष्ठ नेते व मंत्री आहेत. त्यांच्याशी बोलून मुख्यमंत्री त्यांची समजूत काढतील. बाकीचे आमदारही मंत्रिपदासाठी पात्र आहेत, परंतु मंत्रिपदासाठी निवड करताना नेत्याचा कस लागतो. पण मी चांगलं काम केलं नाही तर एकनाथ शिंदे माझे मंत्रिपद काढून घेऊ शकतात, असंही उदय सामंत म्हणाले आहेत. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वायनाड मतदारसंघातून राजीनामा दिल्यानंतर तेथून प्रियंका गांधी यांनी पोटनिवडणूक लढवली होती. या निवडणुकीतील विजयानंतर प्रियंका गांधींचे पहिलेच हिवाळी अधिवेशन आहे. अशातच प्रियंका गांधी यांनी हे अधिवेशन विविध मुद्द्यांनी गाजवल्याचे पाहायला मिळते. 16 डिसेंबर रोजी प्रियंका गांधी यांनी हमास इस्रायल मधील पॅलेस्टाईनच्या पीडितांच्या समर्थनार्थ पॅलेस्टाईन लिहिलेली बॅग आणली होती. यानंतर अनेक खासदारांनी प्रियंका गांधी यांचे कौतुक केले तर काहींनी त्यांच्यावर टीका देखील केली होती. आता अशातच प्रियंका गांधी आजही संसदेत खांद्याला एक खास बॅग अडकवून आल्या होत्या, ज्यावर बांगलादेशातील हिंदू आणि ख्रिश्चनांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात उभे राहा असे लिहिले होते. मंत्रिमंडळ विस्तारानंतर महायुती सरकारमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्याने ते नाराज झाले आहेत. महायुतीच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, तर काही वरिष्ठ आणि ज्येष्ठ नेत्यांना मात्र त्यातून वगळण्यात आले आहे आणि त्यामुळे त्यांची नाराजी आहे. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार हे गेल्या 24 तासांपासून not reachable आहेत. यावर आता एका मोठ्या नेत्याने गौप्यस्फोट केला आहे. माझ्या माहितीप्रमाणे काल अजित पवार हे पूर्ण दिवस त्यांच्या बंगल्यावरच होते, पण तरी देखील त्यांच्या बंगल्याबाहेर बोर्ड लावण्यात आला होता की दादा उपलब्ध नाहीत. छगन भुजबळ यांच्या रागाला बळी पडायला नको, छगन भुजबळ यांचा राग ओढवून घ्यायला नको. जर भुजबळ समोरासमोर आले, जर त्यांचा राग उफाळून आला तर भुजबळ कोणत्या थराला जातील हे सांगणे कठीण असल्यामुळे अजित पवार काल not reachable असतील असं वक्तव्य भास्कर जाधव यांनी करत मोठा गौप्यस्फोट केला आहे. पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तर हा आतापर्यंतच्या क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात वेगवान गोलंदाज ठरला आहे. शोएब अख्तर त्याच्या क्रिकेट कारकिर्दीत वेगवान गोलंदाजीसाठी ओळखला जात असे, ज्यासमोर मोठमोठे फलंदाजही फ्लॉप व्हायचे.
त्याचवेळी आता अख्तर त्याच्या विचित्र विधानांमुळे चर्चेचा विषय ठरला आहे. त्याने ICC वरही मोठं घाणाघाती वक्तव्य करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. शोएब अख्तर याने हल्लीच असा दावा केला आहे की जर त्याला शक्य असेल तर तो स्वतःचा सर्वात वेगवान चेंडू टाकण्याचा त्याचा विक्रम अवघ्या 6 महिन्यात मोडू शकतो. याशिवाय त्याने ICC ला त्याचे पाय धुवून पाणी प्यावे असेही सांगितले आहे.